नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ravindra Kor, Dhanashree crop solution private limited, Pune. आज आपण मुक्काम पोस्ट बिजोटे येथे श्री जयवंत जाधव यांच्या शरद सीडलेस या प्लॉटमध्ये आलेलो आहे. याची जी छाटणी आहे ही 1 जुलैला झालेली आहे आणि त्यांना आपण माझ्याकडे जे ट्रायलसाठी प्रॉडक्ट आलेले होते त्याच्यातलं जे प्रॉडक्ट होतं, एक होतं बाउंटी आणि दुसरं जे होतं ते होतं क्युबिकम SI. तर हे दोन प्रॉडक्टचे स्प्रे सेपरेटली घेतले त्यांनी. तर साधारण 2 ते 3 दिवसांनी त्यांना इतके सुंदर रिझल्ट आले. आता तुम्ही बघू शकता की कलर आणि साईज या दोघांमध्ये त्यांना अप्रतिम रिझल्ट दिसला. त्यामुळे त्यांचा फोन पण आला होता मला. ते प्रत्यक्ष काही आपल्याला हे देत नाही आहेत, पण मग आपण एक ओव्हरलुक करू शकतो. तर बाउंटीचा स्प्रे त्यांनी आपल्या लो व्हॉल्यूम स्प्रे जो आहे चिमाने घेतला होता. एकरी साधारण 100 ग्राम प्रति एकरचा डोसने त्यांनी वापरला आहे. आणि जे क्युबिकम SI आहे त्याचा स्प्रे आपला हाय व्हॉल्यूम स्प्रेयरने आदल्या दिवशी स्प्रे करून दुसऱ्या दिवशी बाउंटीचा स्प्रे घेतला होता. तर दोघं प्रॉडक्टचे रिझल्ट त्यांना एकदम अप्रतिम मिळाले आणि अशा रीतीने त्यांना कलर आणि साईज या दोघी गोष्टींसाठी एकाच वेळेस बदल बघायला मिळाला आहे.